आता आपण चाललोय बड्डेला. हो हो हो. नमस्कार मंडळी, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आहे जयश्री काकीचा वाढदिवस. चला तर मग पाहूया.
एक लिटर एक लिटर कुठे फिरताय? नाही
हाय,
आपल्यालाच.
कोण आहे?
ओ बाबा घेऊन ये बाबा.
ही कधी आली?
मी काय
नाही काय, मला वाटतं सायलो आहे का?
लवकर या, लोक आले इथं घरात. या लवकर. मी पालायचं होतं तर काय नाही ना. हे काय काय थांब येतात.
हम्म. भूक कमीच आहे. नंतर आणलेलं असतं. आता काय नाही. आदलं निघाल ना?
आणि को काय अंड्याची बॉटल आणलीस ना?
हम्म. कुठे आहे?
मला काय नाही.
Double decker.
अ समीर.
तुम्ही मला शिव्या घालीन, डोकं खाईल माझं.
ए नको बाबा.
त्याला बोलला तरी सकाळी जातोय तर ये लवकर.
हेडे कशाला दे टाकून.
हे थांब, दोन मिनिटं.
नाही सांडत.
नको घाण होईल. राहू दे, होते खरं.
नाही सांडत, सांडू दे थोडा.
उद्या आता बबलू आला धुवून गेला.
ताई येणार आहे धुवायला परत.
अरे बबलू आला हातासोबत धुवून गेला लगेच.
लवकर ये नाही तर खाईल इथे. ना, थांबा की नाही.
तुम्हाला गडबड आहे, तुला गडबड नाही उगाच आपलं.
ए, हिचा कुठे बड्डे?
उठ ना तू. ते कसल्या काढतात फोटो.
ए, आधी नाही, नंतर. आता कुठे?
आधी आरती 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 नाही करायची.
हे काय नाही लावता येते तुला.
माती संपल्या.
ते घाबरतोय.
अरे अ, केक कापू.
अरे, ते संपलं आता खा.
हे माणूस भयानक आहे.
बॉक्स बॉक्स तो बॉक्स.
थांब, येतोय माणूस येतोय.
अगं ते जळलं आता नाही सांगितलं.
थांब.
अगं,
गाडी त्याच्यात रुपवतो.
नाणे उचल
गाडी पेटत नाही.
ए, हिनेच कापला ना केक.
कापून घेऊया, कापून घे.
सायलू पप्पे इकडे ये ना मम्मीच्या इकडं.
कोण येतं? दोन मिनिटं आता इथं बसले, दोन मिनिटं पकडून थांबायचं.
ए रोहित, मी पण आहे माग.
ये ना इकडं, आत ना येऊ, जागा आहे ना इकडं.
दोन दोन गाडी काढू.
तुझं काय कामाचं नाही तर कुठे गेलं
हे बघ.
हे पा फुट्टा.
काय झालं? ते पेटत नाही, उगाच फुटलं तर.
हे संपलं आता.
काय करू अगे? का तू राहू दे, स्पार्कल आणणार कधी नाही.
कोण येतोय बोलता?
कोण येतात?
कोण नाही का?
ए कोण नाही, चला.
लाईट बंद करायची ना.
का चल.
लाईट नको बंद करू, केक घेऊन जाईल कोणतरी.
हा लाईट आणतोय, लाईट आणतोय.
<laughs> happy birthday
हे काम दिसत नाही.
काकी, happy birthday. ए मोबाईल मध्ये मारलं.
ते ते बाहुबली.
ए ह्याचं काय केला?
हे इथं चव वाढली.
ए काय केक केला होता? ए
थांब, चव वाढली.
यू.
जंगला नेली तो.
नाही नाही, थोडं
काय
केक घेऊन जावा केक.
ए फोटो मार.
साईडला.
ए सम्या थांब, सम्या तुझ्या
अरे तोंड
हे बी संपलं.
तोंड पुस ना आधी. न बाबू आता
फोटो फोटो काढ.
कुठला काढतो फोटो? एक मिनिट. हा
अरे हे राहिलं.
माल माल करतो, माल करतो. अरे
संपलाय आता.
संपलं संपलं.
मावशीच नाही तर हे पुढे मी.
ए समीर, बाद झालं, टेस्ट चेंज होत.
अरे नको रे, बा झालं.
येणारच आहे आता.
पटकन व्हिडिओ.
धर
पांढरे.
हे ते डोळ्या बिळ्यात जाईल ते.
ए धर.
लाईट ला, लाईट ला आता.
त्या आतमध्ये गोटी असते बघ.
बबले इकडं बघ.
फोटो फोटो काढ,
इकडं बघ.
बघ तिथे एक आहे. दाब.
चष्मा कुठे? इकडे बघ, माझी कुठल्या गाडीत आहे.
हे बघ, हे जा.
कुठे आले?
मग
सगळं चिकचिक झालं इथं.
पाय सरकताय.
ए आता फरशी पुसून जायचंय तुम्हाला.
बरोबर.
इकडं बघ.
व्हिडिओ काढ,
काढ लवकर. तुझे फोटो कोण काढतोय?
मी
ती फोटो काढ.
थांब ए पप्पे, दोघांचं राहिलंय.
तू घसरतोय खाली.
ए जा जा पटकन.
काय आला काय?
जा.
एक टिश्यू घे आणि पुस तिच्या डोक्यावरचं.
ए फोटो काढ.
कोणाचं आहे?
हो ना, जर
चला काय पिशवी दिला का वाटतं तुला?
टिश्यू आहे. झाला का?
हातातला पिशवी पिशवी धर. ए फोटो काढ.
आतमध्ये जाऊ दे मला.
आतमध्ये काय आहे ते ते फोटो काढ बघ.
एक माझा काढ आता, धर हिचं. चांगला करताय.
थांब थांब. फुगा फुटला ना कांदा
चौथा.
एले चिप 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 झालंय ना.
एक्सक्यूज मी.
खाली बघ इकडे. हा, तसं.
का जा खा, जा खा लगेच.
आलाय ना आता.
झाला, चल गेल्या.
काढलाच का नाही?
आम्ही देताना पण फोटो काढून
अरे, थांब जरा.
एक नको लावू तान्या.
अगं केक नको लावू, फोटो काढायचे.
अरे फोटो
माझा नाही वाटतं मॅडम काढला नाही.
काढलाय ना.
नाही आहे.
आपण चौघांनी सेल्फी काढूया बघ.
हा, माझं पण येतंय. थांबा, माझं पण येते, माझा फोटो काढा.
अरे फोटो नाही काढलास का अगं?
नाही.
फोटो नाही काढला.
हे मेलं सरबरीत आहे.
अगं ते बॅच वाटायला चुकून दुसरे काय क्लिक झालं?
मेलं.
हाय,
पाय घसरत फोटो काय
थांब, नीट काढ फोटो. थांब थांब जरा.
केक भरवताना, केक केक भरवताना
अरे नाही येत ती.
जा दादा.
थांब जरा.
चल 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 चल.
नानी इकडं नाही बघ.
अरे थांब जरा, साईडला थांब रे.
याला तू कुठे कुठे टाकला नाही.
हा कर, हा कर दादा. हा
ती तिकडं भरवते, तू तिकडं भरवते.
गाणी गाणी लाव ना, गाणी
काय कॉम्बिनेशन आहे?
दोनशे दोनशे फुगे मजबूत
गाणी
बस.
काढलास काय?
हा पण किसेत आहे.
लाव ना,
हा काढला.
ए, जा आता.
बंद करून लाव.
त्याला कोणी लावलाय?
नाही लावले युएसबी आहे ना.
ए दादा पडलो.
फोटो काढायला.
हे काय बे? इथं नाचू नका, पडला शंभर टक्के.
ये ना. सेल्फी काढ. हा बघ.
तू कुठे गेला?
फोटो काढायचा आहे. ये सेल्फी घे.
सेल्फी जा.
याच्यात माझी सेल्फी चांगली नाही आहे. कुठून काढतोय? इकडं का इकडं?
ए, तिकडे, तिकडे काढतायत. तिकडे तिकडे बघा.
दगडे कुठे आहे?
कॅमेरा कसा धरला नाही?
ए असं काय करतोस? नीट घे आता.
चांगला येण्यासाठी, चांगला येण्यासाठी.
घे सेल्फी. येते सेल्फी पण चांगली नाही असं नाही.
ते दिसत पण काय?
कॅमेरा
अरे तिकडे बघा, इकडे.
टिकली ना इकडे गेली आहे. टिकली का काय गेलंय?
आता हा रोहित दादा आहे ना केकचं वाटप करतोय.
मला माहिती.
आता काय श्याम श्याम ना पुढची चतुर्थी पर्यंत
गौरी विसर्जन झालं की जाणार मी.
बोंबललं सगळं. चल वरती तुझ्या अंगणात आता.
आम्ही आता उद्या गाडी हाकलतो संध्याकाळी, नंतर यायचे. गोटे गोटे करता निघून जात नाही. एक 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 काय सगळी डिस्टॉपिंग.
पाऊस आला एकदा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
येतो वरती.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.